हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Skill in Marathi या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, जर तुम्हाला जमिनीचा आकार कसा आहे, जमीन कशी आहे, जमिनीचं क्षेत्र किती आहे, म्हणजे जमीन किती आहे, गुंठा, एकर, हेक्टर, चौरस मीटर, आर, त्याचबरोबर चौरस फूट, चौरस मीटर किंवा इतर कुठल्याही युनिटमध्ये क्षेत्र बघायचं असेल तर मोबाईलच्या मदतीने मोबाईलचा वापर करून जमिनीचं क्षेत्र, जमिनीच्या आकारासंबंधी आपण माहिती घेऊ शकतो. यासाठी आपल्याला मोबाईलवरती easy area या ॲप्लिकेशनचा वापर करायचा आहे. आता यामध्ये आपण मोबाईलवरती easy area हे ॲप्लिकेशन ओपन करूया. तुम्ही बघितलंही असेल, मी याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर इथं ड्रॉ ऑन मॅप हा ऑप्शन दिसतो, म्हणजे गुगल मॅपच यामध्ये ओपन होतो. मोबाईलचं ऑन केलं तर आपण जिथं आहे ते लोकेशनसुद्धा आपल्याला दिसू शकतं. आता इथं मी एक मोकळा प्लॉट घेतो किंवा शेत जमीन घेतो, जेणेकरून आपण त्याचा एक डेमो करून बघूया. ही जमीन आहे आणि ह्या जमिनीचा आपल्याला क्षेत्र आणि जमिनीचा आकार बघायचा आहे. आता इथं आपल्याला एक प्लसचा आयकॉन दिलेला आहे, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपण त्या जमिनीमध्ये काय करणार आहोत, म्हणजे नुसताच आपल्याला जर अंतर मोजायचं असेल तर आपण डिस्टन्स मेजरिंग हा ऑप्शन सिलेक्ट करू शकतो. जर जमिनीचा एरिया, जमिनीचं क्षेत्र बघायचं असेल, किती गुंठा आहे, किती एकर आहे, किती आरमध्ये आहे, आपण आता एरिया मेजरिंग ह्यावरती क्लिक करूया. आणि दुसरा आहे तो POI किंवा वे पॉईंट्स, म्हणजे तुम्हाला मोबाईल हातामध्ये घेऊन जमिनीच्या ज्या काही हद्दी असतात तिथून फिरायचं असतं, पण यामध्ये थोडी ॲक्युरेसी कमी येऊ शकते, कारण शेवटी तुमच्या मोबाईलचं लोकेशन किती ॲक्युरेट आहे त्यावरती ते ठरवू शकतं. शक्यतो एरिया मेजरिंग यावरती आपण क्लिक करू, म्हणजे थोडंसं सोपं जाईल. आता यामध्ये आपल्याला ज्या काही जमिनीच्या हद्दी आहेत त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता आपण ह्यो प्लॉट घेऊया, मोकळा प्लॉट आहे म्हणजे तुम्हाला ते सहजपणे लक्षात येईल. आता ही संपूर्ण जमीन आहे, जी झाडं दिसतात आपल्याला, याच्यावरती आपण इथनं हद्द आहे असं समजू. तर तुम्हाला माहीत असते की जमिनीच्या हद्दी कुठून आहेत याचा एक अंदाज असतो. हे आता ही जी मोजणी होते आपण एक अंदाज म्हणून करणार आहे, ॲक्युरेट मोजणी तुम्हाला बरोबर पॉईंट धरल्यानंतरच तिथं ती लक्षात येऊ शकते. तर यानंतर समजा ही जमीन या टोकापासून या टोकापर्यंत आहे, आपण दुसरा पॉईंट घेतला. आता इथं जर जमिनीचा आकार बदलत असेल तर मध्ये पण आपण पॉईंट घेऊ शकतो. आता इथं बघा थोडासा जमिनीला बेंड आलेला आहे, आपण मधीच पॉईंट घेऊया. त्यानंतर मग ह्या टोकाला घ्या, म्हणजे एक अखंड रेषा झाली नाही. इथं कशी सरळ रेषा आहे, इथं आपण थोडासा त्याला बेंड दिलेला आहे. म्हणजे या पद्धतीनं तुमची जशी जमीन असेल तर जसा जमिनीचा आकार आहे, आता इथं आपल्याला वाटलं की थोडंसं चूक झालेली आहे तर या गुणुलेवर आपण जाऊन तिला कॅन्सल करू शकतो. हे बघा, आपण इथं टच केलं तर तो जो काय पहिला भाग घेतलेला आहे तो आपण कट करू शकतो.
हा जसा जमिनीचा आकार आहे तसा बरोबर इथं आपल्याला नकाशा पाहायला मिळतो. म्हणजे जसा जमिनीचा आकार आहे तसा शेप इथं आपल्याला दिसतो, बरोबर. आता इथं आपल्याला वरती ऑप्शन दिलेत, एरिया 39.13 आर, आपण आर हे युनिट सिलेक्ट केलेलं आहे. सातबारा उतार्यामध्ये आपल्याला आर हे युनिट बघायला मिळतं. कागदोपत्रात आर याचाच वापर केला जातो. आर आणि गुंठा यामध्ये काय फारसा फरक नाही. एक आर म्हणजे 1076 स्क्वेअर फूट असतात, 1076.40 स्क्वेअर फूट, आणि गुंठा म्हणजे 1089 स्क्वेअर फूट, म्हणजे थोडाफार फरक आहे. यामध्ये एरिया बघण्यासाठी म्हणजे जमिनीचं क्षेत्र किती आहे ते बघण्यासाठी भरपूर युनिट दिलेले आहेत. 39.13 आर एवढी जमीन आहे, म्हणजे ते किती एकर आहे, 0.97 एकर, म्हणजेच एक एकरला थोडंसं कमी आहे. त्यानंतर बिघा, बिघ्यामध्ये पण दिलेला आहे. गुंठा, इथं गुंठा दिले आहे बघा, किती गुंठा आहे, 38.68 गुंठा एवढी जमीन आहे. आरमध्ये आणि गुंठ्यामध्ये थोडाफार फरक असतो. 1089 स्क्वेअर फुटाचा एक गुंठा. हेक्टर, आता सातबारा उतार्यावरती आपल्याला हेक्टर युनिट बघायला मिळतं. 0.39 हेक्टर एवढी जमीन ही आहे. म्हणजे तुम्हाला कुठलं जे युनिट पाहिजे आहे ते युनिट तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता. Square metre, square mile, square yard, square feet, square फुटामध्ये जास्त करून वापर केला जाऊ शकतो. 42,122 स्क्वेअर फूट एवढी जमीन आहे. त्या जमिनीच्या हद्दी जरी बघितल्या फक्त तर आपल्याला जमीन किती आहे याचा एक अंदाज येऊ शकतो. आता हे ॲक्युरेसी होऊ पण शकतं आणि यामध्ये थोडाफार बदल पण असू शकतो, कारण आपण हे जे पॉईंट जिथे आपण टच करतो त्यानुसार ते जमिनीचा एरिया पकडत असतं. त्यामुळे हे जर आपण व्यवस्थित केलं तर ते जमिनीचा आकार व्यवस्थित दाखवू शकतं किंवा जे काही जमिनीचं क्षेत्र आहे ते बरोबर परफेक्ट दाखवू शकतो. तर या प्रकारच्या व्यवहार उपयोगी माहितीसाठी Skill in Marathi हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा.